Hi guys, I am Rachita Kulkarni Dole. Welcome back to my channel. So guys, लग्नानंतर आपण जेव्हा माहेरी जातो त्याला काय म्हणतो आपण? मांडव परतणी. काही जण त्या याला ना वेगवेगळे नावं असतात, पण आम्ही त्याला मांडव परतणी म्हणतो. आणि तसंच मांडव परतणीसाठी आता मी जळगावला गेलेली होती आणि जळगावला खूप छान असं स्वागत झालं होतं. बाय the way, मी ट्रेनने गेलेली होती. महाराष्ट्र जी जाते ना पुण्यावरून, ती रात्री साडेदहाला दहाला होती, सकाळी सातपर्यंत सहापर्यंत ती पोहोचली. सो सकाळी पहाटे पहाटे पोहोचलेली होती, थंडीचे दिवस होते. सो आजचा व्हिडिओ जो आहे ना माझा मांडव परतणीचा आहे. आणि आमच्याकडे कालभैरव असल्यामुळे आमच्याकडे ना परळ असतात. जसं यांच्याकडे गोंधळ झाला, तुम्ही व्हिडिओ बघितला, खंडोबा असल्यामुळे इथे गोंधळ असतो डोळ्यांकडे, तसं कुलकर्ण्यांकडे म्हणजे आता आमच्याकडे परळ होते. सो आजचा व्हिडिओ तो आहे, तर तो बघा आणि थोडंसं इंटरेस्टिंग आहे, शेवटी शेवटी तर तुम्हाला ते कळेलच. सो आजचा व्हिडिओ पहिले बघा, स्टे ट्यून.
रांगोळीवरनं काही येत नाही साईडने तरी पण
आम्ही आज सकाळी जळगावला आलो मांडव परतणी पूजेसाठी. काजलताई, आम्ही सकाळी सहा वाजता पोचलो. काजलताईने सकाळी पाच वाजता उठून सगळी रांगोळी वगैरे काढून आमचं छान स्वागत केलं. खूप छान रांगोळी काढली त्यांनी सकाळी उठून. खूप छान welcome केलं आमचं. तर मध्ये पण अशा पाकळ्या होत्या, पण आत्ता ते सकाळी मी व्हिडिओ काढतो त्यामुळे काही दिसत नाही आहे, पण खूप छान welcome केलं. तो मी दुसरा व्हिडिओ तुम्हाला एक दाखवेन, त्यामध्ये दिसेल.
काय आता?
ओम हिरण्य पुष्पमालां अर्पयामि.
फुल.
तुलसी जलपत्राणि समर्पयामि. नमस्कार. नमस्कारान् समर्पयामि. नमस्करोमि. हेमरूपांच रत्नरूपांच मंदिरे भो मोक्षदां तुभ्यं. देवस्य अग्रे चतुष्कोणमण्डलं कृत्वा हा नैवेद्य त्यावरती ठेवा. हा नैवेद्य
ती रिंग ठेवशील आधी, मग त्याच्यावरती म्हणजे थोडस बरं राहील.
हा, बरं, गरम असतं ना त्यावेळेस.
हा,
तो नैवेद्य हो हो
तुळशीचं पत्र टाकून दे.
गरम आहे, हळू आहे, हळू धर.
गरम आहे का रे?
तुळशीपत्र राहिलं काका.
आणून देऊ का?
हो.
हे तिच्यावरती ठेवा. आता काय करायचं, हे पाणी घ्यायचं असं आणि एक स्वयंपाक याच्यावर शिंपडायचं थोडं किंचित मारमध्ये पाणी. हा, गायत्री मंत्र म्हणायचा.
तीर्थातलं पाणी काय करायचं?
गायत्री मंत्र म्हणून थोडं पाणी शिंपडा. गायत्री मंत्र पात्राणां प्रोक्षणं गायत्री दुष्टुप जगदष्टुप्तं त्यासह बृहत्कृष्णिहा तुकुसु.
सो गाईज, आता आहे ना सत्यनारायणची पूजा झाली आणि आमच्याकडे कुलकर्णी इकडे परळ असतात. तर आता आमच्याकडे परळाची तयारी झाली. परळ म्हणजे नऊ पानं असतात, पाच इकडे पाच इकडे, पूर्ण वाढायचे. छान पुरणपोळी वगैरे जेही नैवेद्य केला कुळाचाराचं कसं असतं सगळं वाढायचं आणि मग परत लग्न लावायचं. जसं माझ्या व्हिडिओ पुढे कंटिन्यू करणारच आहे एक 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 गोष्टी नवीन नवीन. हे बघा, हे नऊ पानं, इकडे पाच आहे, तिथे चार आहे, ते सगळं वाढायचं कुळाचाराला जसं आपण वाढतो. चटणी, कोशिंबीर, लिंबू, भाजी, पुरणाची पोळी, वरण भात सगळं वाढायचं.
आणि इकडे डावीकडे बरोबर होतं.
आणि हे जे मध्ये मध्ये जागा ठेवली आहे इथे अंतरपाट धरायचा असतो आणि लग्न लावायचं असतं, पण देवाचं. बाबा, काका, बाप्पा
तुला उभं राहायला जात नसेल तर बसून घे.
बसतो बसावं.
हे बाहेर बसलेत.
एक खुर्ची घे.
मला वाईट वाटतं.
त्याच्यावर आसन ठेवतो आम्ही काही ना काही. आता नाहीये, बसत नाही टेबल बसायचं.
परळाचे सगळे पानं वाढून झालेले आहे. एका साईडला पाच, या साईडला चार. सत्यनारायणची पूजा झाली. आता मंगलाष्टक देवीचं लग्न लावायचं. हो चला, झालंय सगळं. नाही देवाकडे हवं ना.
हे थोडा खाली करायला पाहिजे.
खाली कर ग.
देवी इथे
हा, तिरपं नका धरू फक्त. हा.
काकू
चिंता क्लेश दारिद्र्य दुःख अवघे
आहे आहे.
हे
हे रंभा
गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषवी कुलस्वामिनी
हे रंभा
गणनायका गजमुखा भक्ता बहुतोष गो गोपसंघावृता गोविन्दं कलवेनुवादनपरं दिव्यांगभू शंभजे
देवीचं घ्यायचं एक.
तिकडे घेऊन जाय.
तिच्याकडे जाणं, अबोलीकडे जाणं.
देवीला वाहून दे. हे बघ इथे पानावर. मी मसोगडवासनी की जय.
अखंडमंडलाकार शोभे शोभे ललिताजी मूर्ती सत्यनारायण सद्गुरु मंगलच्या त्यासी वरमुकाय सारा ते सार पावन सेवी तो पाय पाय मासे घेते रोज सकाळी तीर्थे घेते सकाळी तीर्थे चरणामृत आले आनंदावरती आनंदाचा
मूर्ती.
पहिली पंगत झालेली आहे. आता आम्ही सगळे बायकांची पंगत बसणार आहे. आणि आज परळच असल्याने म्हणजे कुळाचारच असतो, त्यामुळे पुरणपोळी, हात दिवा, त्या चटणी, कोशिंबीर, वडे, भजे, पातळ भाजी, गंगाफळची भाजी, वरण भात सगळं असतं जेवायला.
सो गाईज, आमची ना आम्ही सकाळी परळाची पूजा वगैरे केली, सत्यनारायणची पूजा वगैरे केली आणि संध्याकाळी आम्ही दोघं जण आणि दादा आणि काजल, म्हणजे आम्ही दोन कपल, आम्ही डबल डेटवर मस्त बाहेर फिरायला गेलेलो होतो आणि भरपूर काय काय खाल्लेलं आहे आणि काय काय खाल्लं हे आमच्या तोंडूनच तुम्ही पुढे ऐका. आणि तो व्हिडिओ हा उद्या येणार आहे. आम्ही भरपूर पदार्थ एकाच दिवसामध्ये किती पदार्थ खाल्ले, काय काय खाल्ले तुम्हाला व्हिडिओमध्ये, जसं मी व्हिडिओच्या स्टार्टिंगला प्रिव्ह्यू टाकायची ना, आता तसं ना त्याच्यानंतर आता या व्हिडिओच्या लास्टला उद्या काय येणार आहे तर त्याचा रिव्ह्यू असणार, तर तो बघा तुम्ही. सो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि कोणाकोणाच्या घरी परळ वगैरे असतं तर तेही मला कमेंट्समध्ये सांगा. उद्या सकाळी भेटूयात आता आठ वाजेला. Thank you so much for watching.
मग झालं नालायकपणा करून, झालं नालायकपणा. ओय काजल, असं नाही करायचं. नाही. गाईज, इथे आलेलं जळगावला म्हणून मस्त पार्टी देत आहे हे लोक आणि माझी माझीच घेऊन राहिलेले आहे, वस्तू खाऊन राहिले. काय इतक्या वेळ तर खायला नको म्हणत होता. जो आम्ही खाल्ली दाबेली, पावभाजी आणि नंतर खाल्ली आम्ही दहीपुरी, रगडा, पाणीपुरी, भेळ. त्याच्यानंतर आम्ही खाल्ली बदाम शेक आणि आता आईस्क्रीम. पोट एका कारखान्यातच कळत नाही.
थांबवून दे ना.
मग काय, गोडाऊन आहे, गोडाऊन.
नाही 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 आता ताजा आता खाऊ आणि डॉमिनोज घरी गेल्यावर मागवणार आहे, है ना?
बाय.